हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी नंदराज गभाले, असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर. आज अ, बंदोबस्तसाठी सोलापूर या ठिकाणी आलेलो आहे आणि सोलापूरला जेव्हा मी पाठीमागे बंदोबस्त आलतो त्यावेळेस अ, माझ्यासोबत अ, इथं रेस्ट हाऊस असलेले काटकर सर भेटले होते, ज्यांना पॅरालिसिसचा प्रॉब्लेम होता. तर त्यांना आपण अकाई सोना आणि काही प्रोडक्ट सजेस्ट केले होते. तर आज मी पुन्हा बंदोबस्तसाठी आलेलो आहे, तर सरांना विचारू. सर नमस्ते.
नमस्कार.
अ, तुम्ही अकाई सोना वापरलं?
हो.
ओके. तर साधारणतः एक अ, किती दिवस तुम्ही वापरलं?
मी पंधरा ते वीस दिवसच वापरलं.
किती रिझल्ट आला बाबा मला?
मला एक दहा ते पंधरा टक्के रिझल्ट आलाय. पण त्या आयुर्वेदिकच्या औषध, मुतखड्याच्या औषध घेण्यामुळं त्याला दाखवल्यानंतर ना त्याने असं म्हटलं की गोळ्या खाऊ नका, इफेक्ट वाढाल म्हणून ना ते बंद केलं मी.
ओके.
पण मला ते औषध काय एकदम चांगलं वाटलं होतं, पण ते माझा मूतखड्याचा त्रास असल्यामुळं मी ते औषध बंद केलं.
ओके. मला थोडं थोडंसं उभं राहून हात फिरवून दाखवू शकतो? तुमचा जो पहिला फिरत नव्हता तो आता कसा फिरू शकतो?
नाही, हात नाही, हात
हा.
हात आहे तसंच आहे.
हा.
फक्त हात असं इकडनं इकडे इकडनं इकडे होत नव्हतं, पण आता होऊ लागलं.
हा. ओके. तर मित्रांनो बघा, अं, जो हात इकडनं इकडे होत नव्हता तो आता होऊ लागलाय फक्त पंधरा दिवसामुळे. आणि डॉक्टरांनी, त्यांच्या डॉक्टरांनी पुन्हा एकदा सांगितलं की हे वापरू नका. मित्रांनो, आयुर्वेदावर विश्वास ठेवा. डॉक्टरांच्या सल्ल्यापेक्षा स्वतःच प्रत्येक गोष्टीला माहिती असेल की आयुर्वेदाशिवाय जगात पर्याय नाही. सनेज आयुर्वेदामध्ये जबरदस्त क्रांती करते प्रत्येक.